नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. प्रत्येकजण आयुष्यात कोणती तरी नशा करत असतो. नशा केल्याने आपल्या मेंदूला आनंद मिळतो, त्यामुळे नशा हवी हवीशी वाटते. पण मग कोणती नशा करायची, पुस्तक की दारू? कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. दारूचा प्याला रिचवताच म्हणे सुखच भेटते थेट, पुस्तकांचे पान उघडताच होते आनंदाची भेट. दारू पिताच जाते सगळे हरपून भान, पुस्तक वाचून मिळते चांगले विचारांचे ज्ञान. दारूचे पेग लावती भरल्या आयुष्याची वाट, पुस्तकातले शब्द दाखवती प्रकाशाची वाट. दारू म्हणते सोड यार, दुःख जा सारे विसरून, पुस्तक सांगते शहाणा हो, आयुष्य घे जरा समजून. दारूची नशा चढते पटकन, पण लगेच उतरून जाते. पुस्तकांची झिंग हळूच चढते, पण आयुष्यभर सोबत देते. दारूमुळे तेवढ्यापुरता माणूस बनतो अतिशय शूर, पुस्तकांमुळे ज्ञानाचा वारू उधळतो चौखूर सर्वदूर. दारूची असते नशा, पुस्तकांची पण असते नशा. दारूची नशा करते दुर्दशा, पुस्तकांची फुलवते आशा. शेवटी कोणती नशा करायची हा प्रश्न असतो ज्याचा त्याचा. विचार करून निवडायचा प्रत्येकाने आपला मार्ग जगण्याचा. शेवटी कोणती नशा करायची हा प्रश्न असतो ज्याचा त्याचा. विचार करून निवडायचा प्रत्येकाने आपला मार्ग जगण्याचा. विचार करून निवडायचा प्रत्येकाने आपला मार्ग जगण्याचा. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या नशेचा मार्ग निवडावा असं वाटतो? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.